नमस्कार, मी मृणाल, Mrunalcooking चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते आहे पालकची कुरकुरीत आणि चुरचुरीत भजी. इथं मी पालक घेतला होता, तो मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतला होता. नंतर चाळणीत घालून निथळायचा आणि एका कोरड्या फडक्याने तो जरा टिपून घेतला होता, म्हणजे त्याच्यातलं पाणी कमी होईल. नंतर तो मी चिरून घेतलेला आहे. इथं आपण जिरं, मिरची आणि आलं यांचा ठेचा करून घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लसूण घालू शकता. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि पाऊण ते एक चमचा लाल तिखट आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आहे. इथं चार मोठे चमचे तांदळाची पिठी घेतलेली आहे. एक ते दीड चमचा ओवा घेतलेला आहे. आणखीन वाटी भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. यातलं आपल्याला जेवढं लागेल तेवढंच वापरायचं आहे. इथं मी जवळजवळ दोन वाट्या पालक चिरून घेतलेले आहे. पालकमध्ये जर तुम्ही पाणी जास्त ठेवलं तर तुम्हाला डाळीच्या पिठाचा वापर जास्त करावा लागेल आणि मुख्य जो पालक आहे त्याची चव येणार नाही. त्यामुळं पालक हा कोरडाच ठेवायचा आहे. इथं मी एक चमचा आलं, जिरे आणि मिरची ह्यांचा ठेचा घालून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हिंग, हळद आणि लाल तिखट घालते आहे. ओवा आहे, हातावर चोळून घालते आहे. यामुळं आपल्याला भजी बाधणार नाहीत, पचन सुलभ होईल. पालकामध्ये क्षार जास्त असतात, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी घालायचे. तुम्ही खाऊन बघा पाहिजे तर पीठ आणि नंतर मग लागेल तसं घाला. आता हे सगळे मसाले आणि पालक मी एकत्र करून घेते आहे, म्हणजे हे मसाले पालकामध्ये मुरतील आणि पालकाला पाणी सुटेल. असा मी पालक हाताने चुरून घेते आहे. हे बघा, आता याला पाणी सुटायला लागले. आता ह्याच्यामध्ये मी तांदळाची पिठी घालून घेते आहे. तांदळाच्या पिठीमुळं आपली भजी खुसखुशीत होणार आहे.
डाळीचं पीठ जसं लागेल तसं घालून घेणार आहे. ह्यामुळं आपल्या पालक भजीला पालकाची चव येणार आहे, डाळीच्या पिठाची नाही. हे बघा, मी असं आत्ता एकजीव करून घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला जर तेल खायचं नाही आहे जास्त तर तुम्ही ह्याच पिठाच्या एका ताटलीला तेल लावून पालकाच्या वड्या वाफवून घेऊ शकता आणि नंतर त्या शॅलो फ्राय करू शकता. गॅस मी चालू केला होता आणि त्याच्यावर कढी तापत ठेवून तेल तापत ठेवलं होतं. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यातलं दोन चमचे तेल मी काढून घेते आहे आणि आपलं जे भजीचं पीठ आहे त्याच्यामध्ये घालते. म्हणजे आपल्याला इथं सोडा वगैरे काही घालायची गरज नाही आहे. आपलं तेल तापलेलं आहे तरी पण मी बघते आहे. छान तापलेलं आहे आपलं तेल. आता इथं मी भजी घालून घेते आहे. भजी मी लहान लहानच करणार आहे.
भजी कमी आहेत त्यामुळं तेल पण मी थोडंसंच घेतलेलं आहे. आपलं पीठ घट्टसर होतं, त्यामुळं भजी आतून कच्ची राहणार नाहीत ना, याची काळजी घ्यायची. खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपल्या आता भजी थोड्याशा किंचित लालसर व्हायला लागलेल्या आहेत, म्हणजे त्या चांगल्या तळून झालेल्या आहेत. चांगल्या निथळून घ्या, नाहीतर टिश्यू पेपर खाली ठेवा. चार चारच घालून घेते मी. हे बघा, भज्यांचा आपला रंग पण बदललेला आहे आणि खमंग खरपूस अशा भजी तळून झालेल्या आहेत. मी जरा इथं दोन मिरच्या तळून घेणार आहे, सांभाळून करायचे. त्याच्यावर लगेच मी झाकण ठेवते, म्हणजे मिरची उडणार नाही. गॅस मी बंद करून घेते. आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. हे काम अतिशय सावधगिरीने करायचं आहे. आपल्या भजी एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला कुरकुरीत झाल्याचा आवाज पण ऐकू येईल. आता आपण भजींचं प्लेटिंग करूया. मी थोड्याच केले आहेत. घरी खाणारी माणसं किती आहेत त्या प्रमाणातच करायचे आहेत, कारण हे पदार्थ गरम गरमच चांगले लागतात.
पालक भजी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. अशा प्रकारची पालक भजी तुम्ही नक्की करून बघा. परत नवीन आणि नाविन्यपूर्ण रेसिपी घेऊन भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंद लुटा. धन्यवाद.